मावळमधील आंध्र धरण आता शंभर टक्के भरले आणि या धरणामधून एक हजार पाचशे बहात्तर क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. संपूर्ण तळेगाव, आंबी एमआयडीसीला याच धरणामधून पाणी पुरवठा होतो. तर याच आंध्र धरणावरून आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
मुसळधार पावसामुळे मावळ तालुक्यातील सर्वच धरणं ही शंभर टक्के भरलेली आहेत आणि सर्वच धरणामधून आता विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. आंदर मावळ परिसरातील हे आंध्रा धरण आहे आणि या आंध्रा धरण देखील हे शंभर टक्के भरलेलं आहे. तळेगाव एमआयडीसी, पिंपरी चिंचवडचा काही भाग, त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील काही गावं या ठिकाणी हे या आंध्रा धरणाचा पाणी पुरवठा केला जातो. मात्र आता मुसळधार पाऊस झाल्यामुळे हे धरण देखील शंभर टक्के क्षमतेने भरलेलं आहे आणि त्यामुळेच आता धरणातून पंधराशे बहात्तर क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. आज पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि विश्रांती घेतल्यामुळेच आता या धरणातला पाण्याचा विसर्ग जो आहे तो कमी करण्यात आलेला आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
Zee चोवीस तास.